कोळगाव येथून मराठा आरक्षण आंदोलनकर्त्यांसाठी दोन गाडी भरून अन्न व पाणी मुंबईकडे रवाना. कोळगाव तालुका श्रीगोंदा हे गाव कायमच सामाजिक मदतीसाठी धावून जाणारे गाव आहे. नैसर्गिक आपत्तीच्या काळातही अनेक गावांवर आलेल्या संकट समयी कोळगाव ग्रामस्थांनी मदतीचा हात दिलेला आहे. मुंबई येथे चाललेल्या मराठा आरक्षणासाठी गेलेल्या आंदोलनकर्त्या समाज बांधवांची मोठ्या प्रमाणावर जेवणाची गैरसोय होत असल्याचे पाहून कोळगाव ग्रामस्थ व्यथित झाले व आंदोलनकर्त्यांसाठी अन्न व पाणी पोच करण्याचा निर्णय सर्वानुमते घेतला गेला. एक दोन दिवस व्यवस्थित टिकण्यासारखे अन्नपदार्थ तयार करून दुपारी एक गाडी अन्न व पाणी बॉटल घेऊन एक गाडी मुंबईसाठी रवाना झाली. तर कोळगावचा भाग असलेली निजमेवाडी व वाखर्लेवाडी येथील प्रत्येकी घरातील महिलेने दिवसभर राबत स्वयंपाक केला. तर काही महिला व ग्रामस्थांनी एकत्रित येत मोठ्या प्रमाणावर स्वयंपाकाचे नियोजन केले. पाच हजार मराठा बांधव एकाचवेळी जेवण करू शकतील एवढा स्वयंपाक तयार केला. त्याचे पॅकिंग उत्तमरित्या तयार करून दुसरी गाडी रात्री उशिरा मुंबईकडे रवाना झाली. या कामी तरुणांनी व महिलांनी मोठ्या प्रमाणावर सहभाग घेत फारच मेहनत घेतली. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य हेमंत नलगे, कोळगाव सोसायटीचे चेअरमन संजय नलगे, विश्वास थोरात, पंचायत समितीचे माजी उपसभापती बाळासाहेब नलगे, मार्केट कमिटीचे संचालक नितीनराव नलगे, जालिंदर नलगे, आबा नलगे, विजय नलगे, अनिल नलगे, गुरुजी ओंकार नलगे यांच्यासह अनेक ग्रामस्थ उपस्थित होते.
मराठा समाजाला अ, आरक्षण मिळावं म्हणून Manoj Jarange Patil यांच्या नेतृत्वाखाली मुंबईला जे मराठा बांधव गेलेले आहेत आरक्षणासाठी, तर त्यांना अ, टिकाऊ अन्न खाण्यासाठी मिळावं एक दोन दिवसाचं, असं अन्न आपण कोळगावमधून आज त्यांना पाठवत आहोत. तर अन्न आणि पाणी याचा अ, टेम्पो भरून आज जात आहे. तर त्यासाठी आपले अ, जिल्हा परिषदचे माजी सदस्य अ, हेमंतप्पा नलगे आपल्या बरोबर आहेत. तर हेमंतप्पा, काय सांगताल आपण?
खरं तर काल सायंकाळी टी व्हीला बातमी समजली की ज्या ठिकाणी आंदोलन सुरू आहे त्या परिसरामधले अनेक हॉटेल, छोटे छोटे दुकानं सगळे बंद आहेत आणि त्यामुळं आंदोलकांना खरं तर खाण्याची आणि पिण्याच्या पाण्याची व्यवस्था होत नाही. अनेक आंदोलकांना दहा दहा वीस वीस किलोमीटर पायी जावं लागतंय. म्हणून खरं तर आम्ही काल सायंकाळी असं ठरवलं की सर्व सहकाऱ्यांना, वाडी वस्तीच्या आणि सर्व मित्रपरिवाराला फोन केले की आपण या ठिकाणावरून गोड पुरी आणि त्याला शेंगदाण्याची चटणी असा मेनू तयार करू आणि सगळे मिळून त्या ठिकाणी मुंबईला आपण जाऊ. तर आता या ठिकाणी आम्ही जवळजवळ पाचशे किलो गोड पुरी आणि त्याबरोबर चटणी, तसेच चिवडा, बिस्किट पुडे, पाण्याचे बॉक्स, त्याचबरोबर भाजीपाला, फळं या ठिकाणावरून घेऊन जात आहोत.
या ठिकाणी आमचे सगळे सहकारी, सोसायटीचे चेअरमन असतील, विश्वासराव थोरात, नितीन अण्णा असतील आणि माजी चेअरमन नंदकुमार लगड, पिंटू लगड, त्याचबरोबर ओंकारनी सगळ्या युवक मित्रांना फोन केले आणि आता या ठिकाणी जालू तात्या नलगे असतील आणि त्याचबरोबर आबा तात्या नलगे हे स्वतः गाडी घेऊन निघालेले आहेत. त्यांच्याबरोबर आम्ही आमची गाडी घेऊन निघालेलो आहे. खरं तर शिक्षक मित्रांनी देखील नागेश गुरुजी असतील, त्याचबरोबर विजय नलगे गुरुजी असतील, अनिल बापू नलगे असतील, यांनी देखील त्या ठिकाणी मोलाचं सहकार्य केलं. कमलेश लगड, त्याचबरोबर संजू काका, हे सर्वजण म्हणजे पॅकिंग करण्यापासून आमच्या घरातल्या महिलांनी जे आलेलं जे अ, अन्न आहे ते व्यवस्थित पॅकिंग केलं. वहिनी असतील, त्याचबरोबर अ, संध्या असेल, त्या सर्वांनी, अ, चंदू काका असतील, यांनी हे सगळं अन्न व्यवस्थितरित्या पॅकिंग करून त्या ठिकाणी हे अन्न घेऊन आम्ही चाललेलो आहोत.
या ठिकाणी आपले मराठा समाजाचे नेते आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील या ठिकाणी आझाद मैदान या ठिकाणी उपोषणाला दोन दिवसापासून बसलेले आहेत. त्या ठिकाणी त्यांच्याबरोबर लाखो कार्यकर्ते, मराठा बांधव त्या ठिकाणी उपस्थित आहेत. वास्तविक पाहता एवढ्या मोठ्या जनसमुदायाला त्या ठिकाणी निश्चितच गैरसोय होणार आहे, परंतु त्या ठिकाणी शासनाकडून असन, मुंबई महानगरपालिका असन, यांच्याकडून कुठल्याही प्रकारचं सहकार्य होत नाही. त्या ठिकाणी असणारे चहाचे स्टॉल असतील, काही वडापावचे दुकान असतील, सर्व जवळपासचे हॉटेल्स या ठिकाणी बंद ठेवण्याचे अलिखित नियम न- निर्देश त्या ठिकाणी त्यांना सर्वांना दिल्यामुळं आमच्या मराठी बांधवांचं त्या ठिकाणी अन्न पाण्या वाचून खूप हाल झाल्याचा व्हिडिओ रात्री आठच्या दरम्यान मी पाहिला आणि त्याच्यानंतर मग सगळ्यांना फोन करून आपण हे आपली काहीतरी जबाबदारी आहे म्हणून आपण हे उद्या त्या ठिकाणी आपला फुल ना फुलाची पाकळी म्हणून छोटासा अन्नदानाचा कार्यक्रम आपल्याला जायचंय मुंबईला घेऊन, अशी सगळ्यांना विनंती केली. त्या ठिकाणी रात्री सर्वांनी तयारी दर्शवली आणि त्या अनुषंगानं आज या ठिकाणी पाच हजार चपात्यांचं नियोजन लिमजेवाडी असेल, वाघेरवाडी असेल, संपूर्ण पंचक्रोशी त्या ठिकाणी सर्वांनी मिळून आम्ही करत आहोत. या ठिकाणी जवळपास निम्मा स्वयंपाक होऊन गेलेला आहे. पाच हजार चपाती आणि शेंगदाण्याची चटणी असेल आणि एक दीड क्विंटलची लापशी घेऊन आमचं या ठिकाणी पिकअप आणि दहा बारा कार्यकर्ते आम्ही रात्री या ठिकाणी बाळासाहेब रणसिंग यांच्या नेतृत्वाखाली आम्ही त्या ठिकाणी पाठवणार आहोत. तरी सर्वांनी माझी विनंती आहे की आपल्याला ज्या पद्धतीने करता येईल तसं सर्वांनीच आपण याच्यामध्ये आपला खारीचा वाटा उचलावा आणि आदरणीय शासनालाही माझी विनंती असेल की आपण मराठ्यांचा अंत पाहू नये. या ठिकाणी खूप प्रतिकूल परिस्थितीमध्ये मराठी बांधव त्या ठिकाणी बसलेले आहेत. आरक्षण मिळाल्याशिवाय ते त्या ठिकाणी हलणार नाही हे तर निश्चितच आहे. शासनाला माझी विनंती असेल, सर्व बांधवांच्या तर्फे, आमच्या सर्व महिला भगिनींच्या तर्फे शासनाला विनंती असेल की लवकरात लवकर याच्यावर आपण सकारात्मक निर्णय घेऊन या ठिकाणी हे आंदोलन थांबवावं आणि मराठ्यांना न्याय द्यावा ही विनंती. जय शिवराय.
S twenty four मराठीसाठी रवींद्र लगड, श्रीगोंदा.